साईकृपा पतसंस्थेचा 23वी वार्षिक मीटिंग या ठिकाणी चालू आहे. सर्व विषय संपलेले आहेत, वेळही झालेला आहे. ऐनवेळच्या विषयामध्ये आज या ठिकाणी साईकृपा पतसंस्थेने जे सत्कार केलेले आहेत, जे सन्मान केले चार लोकांचे, त्यामध्ये बाळकृष्ण पिराजी शिरतर यांचा सन्मान झाला आहे, बबनराव हाडवळे यांचा सन्मान झाला आहे. पोलीस पाटलांनी त्यांची कामगिरी केलेली आहे, बबनरावांनी त्यांचा व्यवसाय करत असताना काम केलेलं आहे, सुक्रीबाईंची कला त्यांच्या क्षेत्रामध्ये चांगलं त्यांनीही काम केलेलं आहे. परंतु या चारीपैकी सर्वात मोठा जो सन्मान होता ना, तो त्या ऋतुजा माळवदकरचा होता. त्याचं कारण असं आहे की एका गरीब घरातली मुलगी आज आंतरराष्ट्रीय खेळाडू बनते, हा सन्मान फार मोठा आहे. तिने आत्तापर्यंत jumping gorilla marathon, Pune marathon, Sinhagad marathon, Pune आपला marathon, Babasaheb Ambedkar marathon, Pashan lake marathon, NPA marathon, Tata marathon अशा अनेक मॅरेथॉनचे विक्रम त्यांनी गाजवलेले आहेत. आणि आपण समाजामध्ये काम करत असताना अशा मुलीचा सन्मान या ठिकाणी साईकृपाने केला आणि विशेष म्हणजे त्यांनी 11,000 रुपये रोख पण दिलेले आहेत. आता ती मुलगी आजचा दिवस आहे, ती उद्यापासून जाणार आहे. तिला पुढच्या महिन्यामध्ये बाहेर जायचे, बरोबर? तर ती आजच पुण्याला जाणार आहे प्रशिक्षणासाठी. वडील गवंडी काम करणारा माणूस आहे. मग अशा मुलीला आपण मदत केली पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं. या निमित्तानं भले व्यासपीठ कोणाचे असू द्या, मी अध्यक्षांची परवानगी घेतो की साहेब, आपण बसलेल्यांपैकी प्रत्येकाने जर फुल ना फुलाची पाकळी म्हणून त्या मुलीला मदत केली तर ती खरी मदत ठरल आणि एका होतकरू तरुणीला आपण तिच्या पंखामध्ये बळ भरल्याचं समाधान मिळेल असं मला वाटतं. दत्तूशेठ गुंजाळ यांनी 5,000 रुपये देण्याचं ठरवले आणि बबनराव हडवळे या साहेबांनी एक 5,000 रुपये देण्याचं या ठिकाणी कबूल केलेलं आहे. साहेब, मदतीचा ओघ ज्या लोकांना वाटतंय, आता मला माझी अशी इच्छा होती का मी तिची एक बातमी करणार होतो आणि त्याच्यावरती मदतीचं आव्हान ते मी करीलच, कारण आजचं माझं वेळेचं शेड्यूल खूप बिझी आहे. तरी मी तिला म्हटलंय मी संध्याकाळपर्यंत जरी वेळ मिळाला तरी तुझ्याकडे येईल. ती मदत तर वेगळे आवाहन करू आपण, परंतु आत्ता ज्याला जे काही जमा होईल ते आपण या ठिकाणी प्रत्येकानं दिलं तर बरं होईल, एवढंच मी या ठिकाणी आवाहन करतो.
साईकृपा नागरी पतसंस्था 23वा वार्षिक सर्वसाधारण सभा या ठिकाणी अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडत आहे. मी प्रथमतः आपल्या संस्थेचे संस्थापक चेअरमन जगताप साहेब आणि सर्व संचालक टीम यांना धन्यवाद देतो, कारण मी आमच्या विघ्नहर पतसंस्था मस्केवाडीचा पदाधिकारी आहे. मला चांगला अनुभव आहे संस्था कशी चालवायची, कसं अगदी स्वच्छ कारभार. मी ताळेबंदावर नजर मारली, तुमचा शेड्यूल सर्व खूप चांगला आहे, मला त्याचा अभ्यास आहे. कारण संस्था चालवणं इतकं जिकरीचं काम झालंय. चेअरमन साहेब, आपल्याला अनुभव आहे आमच्या नगर जिल्ह्यात आणि त्यातल्या त्यात पारनेर तालुक्यात तुम्हाला सर्व माहिती असेल संस्थांची आज काय परिस्थिती आहे. कितीतरी संस्था डबघाईला आलेल्या आहेत आणि संस्था चालवणं हे चेअरमन आणि संचालक मंडळावर खूप मोठं अवलंबून असतं. ज्या संस्थेचं संचालक मंडळ निरपेक्ष स्वच्छ कारभार करेल ती संस्था कधीच डबघाईला येणार नाही, हा माझा अनुभव आहे. कारण आमच्या पारनेर तालुक्यात मी पाहिलंय इतक्या संस्था डबघाईला, काही संचालक मंडळ आज जेलमध्ये. ही गोष्ट लाजिरवाणी, कारण आपण संस्थेत लोकांचा पैसा ठेवी म्हणून ठेवतो आणि परत त्यांना तो कर्ज रूपाने देतो. त्यासाठी ती वसुली खूप महत्त्वाची असते आणि तुमची वसुली मला चांगली वाटली, कारण वसूल जर झाला नाही तर संस्थेला नफा कुठून होणार. असो, मी जास्त काय बोलत नाही. मी सखाराम देवका गोरडे, माझा मुलगा आपल्या आळकुटी शाखेमध्ये सल्लागार समितीमध्ये असतो, रवींद्र गोरडे, आणि मी विघ्नहर पतसंस्थेचा संस्थापक संचालक आहे, सखाराम देवका गोरडे. आणि 20 वर्षाचा अनुभव असल्यामुळं मला खूप तुम्हाला धन्यवाद द्यायचे, कारण काय होतं, संस्थाला किती अडचणी असतात तुम्ही जवळून पाहिलं असतं, कारण संस्थेमध्ये काही राजकीय कंगोरे सुद्धा असतात, हे ध्यानात घ्या. एखादी संस्था चांगली चालली असली ना, काही असे असतात त्या संस्थेची बदनामी करणारे, हे पण मी जवळून पाहिलेले आहे. असो, आपल्या संस्थेची उत्तरोत्तर प्रगती हो. मी आपणा सर्व संचालक मंडळाला त्यातल्या त्यात चेअरमन साहेबांना धन्यवाद देतो, कारण त्यांचं नुसतं संस्थेच्याच बाबतीत नाही, त्यांनी मी पाहिलंय तुम्ही जो कला महोत्सव साजरा करता ती अत्यंत काळाची गरज आहे. सामाजिक क्षेत्रात आपलं काहीतरी योगदान पाहिजे. आता तुम्ही जे सत्कार केले खूप मला अभिमान वाटला, असे सत्कार झाले पाहिजे. त्यातल्या त्यात दुसरी एक सूचना करतो, शैक्षणिक याच्यामध्ये जी मुलं टॉपला येतात त्यांचा पण सत्कार झाला पाहिजे, कारण आम्ही दरवर्षी करतो, त्या मुलांना त्याचं हे भेटतं, काहीतरी आपण करतोय, आपला काहीतरी समाजाला उपयोग होतोय. त्या शैक्षणिक क्षेत्रात जे मुलं असे टॉपला येतील त्यांचा पण सत्कार करावा अशी माझी इच्छा आहे.
आणि तुम्ही आता या कला क्रीडा क्षेत्रात खूप चांगलं योगदान दिलेले आणि असंच उत्तरोत्तर आपल्या संस्थेची प्रगती हो अशी मी इच्छा प्राप्त आपल्या साईबाबाचरणी इच्छा प्राप्त करतो. माझ्याबरोबर आलेले निवृत्ती नरसाळे ते पण शिरापूरवरून आले. आम्ही दरवर्षी आपल्या संस्थेला नक्कीच भेट द्यायला येतो आणि तिकडं पण तुमचा जो कार्यक्रम असतो तिथं पण आवर्जून 3 दिवस येत असतो. असे.
कृपा नागरी सहकारी पतसंस्थेच्या 23व्या वार्षिक सर्वसाधारण सभेचे अध्यक्ष सन्माननीय वसंतराव जगताप, उपाध्यक्ष सदाशिव शेठ बोरसटे, सचिव सावकार शेठ पिंगट, सर्व संचालक मंडळ आणि सभासद बंधू भगिनींनो, आत्ताच जे मुख्य कार्यकारी अधिकारी जीवनराव संभेराव यांनी जे विषय आपल्यासमोर मांडले ते सर्व सभासदांनी एकमताने मंजूर केले. प्रथमतः मी सर्व सभासदांचं मनापासून अभिनंदन करतो, सर्वांना धन्यवाद देतो. आणि ज्या आपल्या कामामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान संस्थेनं प्रथम केला त्याबद्दल संस्थेचं मनापासून अभिनंदन करतो. आज ज्या व्यक्तींचा सन्मान केला त्यामध्ये या बेल्हे गावचं नाव देश पातळीवर नेणारी सुकन्या ऋतुजा माळोदकर असेल, तिचा जर आज या ठिकाणी सन्मान या संस्थेने केला नसता आणि चोरे सरांनी जर ती सूचना मांडली नसती, मला वाटत नाही या मुलीला आज एवढी आर्थिक मदत मिळाली असेल. काही 5, 25, 30 हजार निश्चितपणाने त्यापेक्षा जाती होती, परंतु एका क्षेत्रामध्ये काम न करणारी संस्था म्हणून आज हिचा उत्कर्षाने नामोल्लेख करावा लागेल. कारण काही संस्था असतात शैक्षणिक कामामध्ये सहभाग करतात, आमच्या गोरडे साहेबांनी सांगितलं, पण ही साईकृपा अशी एकमेव संस्था आहे. सामाजिक काम असो, तुमचं शैक्षणिक काम असो, धार्मिक काम असो, कला काम असो, क्रीडा काम असो किंवा एखादी कोणतेही धार्मिक काम, त्या संस्थेमध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या व्यक्तीचा उल्लेखनीय या ठिकाणी सन्मान केला जातो. आणि त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे आज आपल्या या कन्येचा सन्मान केला, मला अभिमानाची बाब आहे. देश पातळीवर बेल्हेचं नाव नेलं आणि देश पातळीवर नाव नेत असतानाच जसं चोरे सरांनी सुद्धा या बेल्हेचं नाव देश पातळीवर नेले, त्यांचाही सन्मान बालगंधर्व परिवाराच्या वतीने झालं, तोही अभिमान मला आहे. आणि निश्चितपणाने अशी संस्था, असे जे उपक्रम आपल्या या समाजामध्ये राबवते ती संस्था निश्चितपणाने आपल्या नावारूपाला आल्याशिवाय राहत नाही. मी जास्त बोलणार नाही, परंतु खरोखर अशा संस्था ज्या आपल्या परिसरामध्ये त्या प्रत्येक संस्थेने या संस्थेचा आदर्श घ्यावा असंच काम या संस्थेचं आहे. मी आपल्या सर्व सभासदांच्या वतीनं आणि आपल्या माझ्याही वतीनं, आमच्या आळकुटीवरून आलेले अशोक माने असतील यांच्या वतीनं या संस्थेच्या वाटचालीस लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.